राज्य निवडणूक आयोगाला गृह विभागाने आचारसंहिताच्या काळात दाखल गुन्हे, जप्त करण्यात आलेली दारू, रक्कम याबाबत अहवाल पाठवला. त्यानुसार महापालिका निवडणुकीत आचारसंहितेचा भंग केल्याच्या 186 तक्रारी राज्यभरात करण्यात आल्या. आचारसंहितेच्या काळात 8.32 कोटी रुपये वेगवेगळ्या ठिकाणी जप्त करण्यात आले. निवडणुकीशी संबंधित 38 गुन्हे नोंदवण्यात आले. याशिवाय 5 कोटी 95 लाख रुपये किमतीची दारू जप्त करण्यात आली आहे. याच काळात 48 कोटी 15 लाख रुपये किमतीचे अंमली पदार्थही जप्त करण्यात आले. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभातने भाजपच्या नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांच्यासोबत संवाद साधला. त्यावेळी त्यांनी 500 चौरस फुटांपेक्षा कमी आकाराचे घर असणाऱ्या आर्थिक दुर्बल घटकातील कुटुंबांना शून्य मालमत्ता कर, वारसास्थळ परिसरातील जुन्या वास्तूंचा पुनर्विकास, 75 वर्षांपुढील ज्येष्ठ नागरिकांना मोफत PMP आणि महिलांना मेट्रो PMP प्रवासात सवलत देण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टीने केला असल्याची माहिती माधुरी मिसाळ यांनी दिली आहे. तसेच निवडणुकीच्या तोंडावर अशक्य आश्वासने देऊन नंतर पुणेकरांची फसवणूक आमचा पक्ष करणार नाही. पुणे हे मध्यमवर्गीय, कष्टकरी, नोकरदार कामगारांचं शहर आहे. या समाज घटकांचे जीवनमान उंचावण्यास आमचे प्राधान्य असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. महापालिका निवडणुकीची प्रशासनाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. येत्या बुधवारी 15 तारखेला मतदान होणार असून त्यासाठी शहरात 4011 मतदार केंद्र असणार आहेत. या केंद्रातील 906 मतदार केंद्र संवेदनशील म्हणून घोषित केले असून तेथे प्रशासन तसेच पोलिसांकडून विशेष खबरदारी घेतली जाते, अशी माहिती महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. मतदानासाठी 800 ते 900 मतदारांचं एक मतदान केंद्र असणार आहे. शहरात 4011 मतदार केंद्र निश्चित केले असून मतदानासाठी 14,500 EVMचा वापर केला जाणार आहे. राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या वेळापत्रकानुसार 15 जानेवारीला मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. मतदानापूर्वी मतदान साहित्याचं वाटप तसेच मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर EVM व संबंधित साहित्याची स्वीकृती करण्यात येणार आहे. त्यानंतर 16 जानेवारीला मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे. त्यानुसार आता पिंपरी चिंचवड महापालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने महापालिका कार्यक्षेत्रातील एकूण 32 प्रभागांसाठी प्रत्येकी 4 निवडणूक प्रभागांमागे एक याप्रमाणे एकूण 8 निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मतदान व मतमोजणी प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयाअंतर्गत स्ट्रॉंग रूम व मतमोजणीची ठिकाणे निश्चित करण्यात आली आहे. शहरात 8 ठिकाणी मतमोजणीची प्रक्रिया पार पडणार आहे. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादीकडून जाहीरनामा प्रसिद्ध करण्यात आला. यावेळी मंचावर उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुप्रिया सुळे, अमोल कोल्हे उपस्थित होते. महत्त्वाच्या 5 कामांना आम्ही प्राधान्य देणार असल्याचं अजित पवार यांनी यावेळी म्हटलंय. त्यानुसार पाण्याच्या उंच टाक्या उभारणार आहोत, पुणे प्रदूषण मुक्त करण्याचा वादा, शहरातील स्वच्छतेचा प्रश्न मार्गी लावणार, नवी शाळांना मान्यता दिली जाईल, तसंच शहरातील झोपडपट्टीचं पुनर्वसन केलं जाईल असं अजित पवार यांनी सांगितलंय. विशेष म्हणजे सुप्रिया सुळे आणि अजित पवार एकाच मंचावर उपस्थित असल्याने त्यांनी अनेकांचं लक्ष वेधून घेतलं.
नाशिकमधील सभेतून राज ठाकरे यांनी भाजपा आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीकेची तोफ डागली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर भाष्य करत राज ठाकरे म्हणाले की सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना आणली. या योजनेअंतर्गत प्रत्येक महिन्याला 1500 रुपये महिलांना दिले जातात. पण महागाई किती वाढली आहे. 1500 रुपये फक्त 15 दिवसात संपतात. घरगुती गॅस सिलेंडर आता 100 पट. घरगुती गॅस सिलेंडर आता 1000 रुपयांना मिळतो. मग अशा वेळी फक्त 1500 रुपये कसे टिकणार? तुमच्या पुढच्या पिढ्यानंतर म्हणतील, आमच्या भविष्याचा विचार कोणी केला नाही, आमचं शहर तसंच राहिलं, त्याचा विकास झाला नाही, आमचा बाप विकला गेला, आईने पैसे घेतले, त्यामुळे आमचं भविष्य चांगलं घडलं नाही, अशी तुमची मुलं म्हणतील, असं यावेळी राज ठाकरे यांनी सभेतून म्हटलंय. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत दोन चिमुकल्या मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचारा प्रकरणातील सह आरोपीला चक्क महापालिका निवडणुकांच्या रिंगणात उतरवलंय. बदलापूर येथील शैक्षणिक संस्थेचे सचिव तुषार आपटे यांना भाजपने कुळगाव बदलापूर नगर परिषदेत स्वीकृत नगरसेवक म्हणून संधी दिली आहे. या प्रकरणात शिपाई अक्षय शिंदे हा आरोपी असल्याचं उघड झाल्यानंतर त्याला अटक करण्यात आली आणि एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी बदलापूरमधील शाळेवर आरोप करण्यात आले होते. एसआयटीने शाळेतील संस्थाचालकांनाही सहआरोपी बनवून त्यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले होते. त्यातील आरोपी तुषार आपटेला निवडणुकीत संधी देण्यात आल्याने राजकीय वर्तुळासह सर्वसामान्यांमध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू हे मानवतेचे सर्वात मोठे शत्रू असून त्यांचे अमेरिकेने अपहरण करावे अशी मागणी पाकिस्तानचे संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ यांनी केली आहे. अमेरिका खरोखरच मानवतेसाठी लढत असेल तर त्यांनी मानवतेचे सर्वात मोठे शत्रू इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांचं अपहरण करावं. मादुरो यांचे अपहरण करून त्यांना अमेरिकेच्या न्यायालयात हजर करण्यात आले, त्याचप्रमाणे नेतन्याहू यांचं अपहरण करून त्यांना एखाद्या न्यायालयात सादर करावे असे ख्वाजा आसिफ यांनी म्हटलंय. त्यांच्या या अजब विधानामुळे आंतरराष्ट्रीय पातळीवर नवा वाद उद्भवण्याची शक्यता वर्तवली जाते. बांगलादेशच्या माजी पंतप्रधान खालिदा जिया यांच्या निधनानंतर आता पक्षाची कमान त्यांचे सुपुत्र तारिक रहमान यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. शुक्रवारी झालेल्या पक्षाच्या स्थायी समितीच्या बैठकीत सर्वसंमतीने तारिक रहमान यांची पक्षाचे नवे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली आहे. बीएनपीचे सरचिटणीस मिर्झा फखरुल इस्लाम अलमगीर यांनी या निर्णयाची अधिकृत घोषणा केली आहे. तब्बल 17 वर्षांच्या वनवासानंतर मायदेशी परतलेल्या रहमान यांच्याकडे आता आगामी निवडणुकीत पक्षाला विजय मिळवून देण्यासाठी मोठी जबाबदारी असणार आहे. तारिक रहमान हे गेल्या 17 वर्षांपासून लंडनमध्ये होते. 25 डिसेंबर रोजी त्यांचे बांगलादेशात पुनरागमन झाले आणि आता अवघ्या काही दिवसातच त्यांच्याकडे पक्षाचं सर्वोच्च पद देण्यात आलं. लोकप्रिय गायक गुलशन कुमार अर्थात कॅसेट किंग यांच्या हत्येच्या आरोपाखाली शिक्षा भोगत असलेला अब्दुल रऊफ मर्चंट याचं निधन झालंय. वयाच्या 60व्या वर्षी त्याने अखेरचा श्वास घेतलाय. गेल्या काही दिवसांपासून अब्दुलची प्रकृती खालावली होती. यातच त्याला हृदयविकाराचा झटका आल्याने त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं, पण उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला.
दरम्यान 12 ऑगस्ट 1997मध्ये साऊथ अंधेरी येथील जितेश्वर महादेव मंदिराबाहेर गुलशन कुमार यांची गोळ्या झाडून हत्या करण्यात आली होती.